धावडा येथील मोठी वेशी ते स्मशानभूमी मार्गे बंगशीवाडी रोडच्या कामाला सुरुवात. आमदार संतोष पाटील दानवे यांनी पाळला शब्द, 8 ते 15 दिवसातच कामाला सुरुवात. नागरिकांनी मानले आमदार संतोष पाटील दानवे व माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे तसेच ZEE India 24 Taas या वृत्तवाहिनीचे आभार. ZEE India 24 Taas या वाहिनीने वृत्त प्रकाशित करताच कामाची दखल घेतली व शेतकरी बांधवांनी सुद्धा मानले आभार. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील मोठी वेशी स्मशानभूमी मार्ग बंगशीवाडी हा रोड सुरू करण्याबाबत संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष कस्तुब नानासाहेब मोरे, गावकरी शेतकरी बांधव तसेच धावडा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती गणेश सुरशे, भाऊलाल वैरी, दिनेश देवकर, दिलीप पेंटर व इतर शेतकरी बांधवांच्या वतीने दिनांक 26/6/2025 रविवारी सकाळी 10 वाजता धावडा येथे जेसीबीच्या सहाय्याने कामाला सुरुवात करण्यात आली. तसेच काही दिवसांपूर्वी तहसीलदार, ग्रामपंचायत कार्यालय धावडा, पारद पोलीस ठाणे व इतर कार्यालयाला निवेदन देण्यात आले होते. तसेच या संदर्भात मोठी वेशी ते बंगशीवाडी स्मशानभूमी मार्गे रोड रस्त्याचा काम सुरू करण्यात आलाय, त्याबाबत निवेदन देण्यात आले. त्याच निवेदनाची दखल घेऊन आज दिनांक 13/7/2025 रविवारला सकाळी 9 वाजता धावडा येथील मोठी वेशी ते स्मशानभूमी मार्गे बंगशीवाडी या रोडच्या कामाला सुरुवात करण्यात आली. भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे, माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी या कामाची दखल घेऊन तातडीने जेसीबीच्या सहाय्याने या रोड रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. हे काम सुरू झाल्याने धावडा गावातील शेतकरी बांधव, उपोषणकर्ते यांनी भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे, PA Gajanan Tandulje व शांताराम भाऊ तसेच ZEE India 24 Taas वृत्तवाहिनीचे हरिभाऊ बोराडे यांचे नागरिकांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन अशीच कामे आपल्या हातून घडो अशी भावना व्यक्त करून हे सुरू झाल्याने आम्ही समाधानी झाल्याचे उपोषणकर्ते व शेतकरी बांधव यांनी सांगितले. यावेळी धावडा गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असलेले गणेश सुराशे, भाऊलाल वैरी, किशोर वाघ, किरण चंडोल, सचिन धनवई, प्रवीण इंगडे, गजानन धनवई, कुडाल देशमुख, निलेश सुरुशे, गोविंदा तबडे, बळीराम सपकाळ, किशोर वाघ, तानाजी गवडी, गणेश मंगेश सपकाळ, प्रकाश तबडे, सुभाष वेल्लाळ, विठ्ठल भोटकर, देविदास देवकर, प्रकाश बोराडे, कडुबा सपकाळ, तानाजी आनेकर, पत्रकार बांधव तसेच सर्व गावकरी ग्रामस्थ, उपोषणकर्ते यावेळी उपस्थित होते. अशी माहिती उपोषणकर्ते तथा संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अजित नानासाहेब मोरे, दिनेश देवकर, भाऊलाल वैरी, गणेश सुराशे यांनी बोलताना माहिती दिली आहे. News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas, Jalna.
हां, काय परिचय दादा आपला?
मी भाऊलाल रामाजी वैरी, धावडा. आपले लाडके आमदार साहेब संतोष पाटील दानवे साहेब यांच्या प्रयत्नातून आमचे कौस्तुभ देशमुख हे संभाजी ब्रिगेडचे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून आम्ही सर्वांनी तरी आमदार साहेबांना ह्या रोडाच्या संदर्भात इथून ह्या आपल्या मस्जिदपासून ते मंदिरापासून स्मशानभूमी रस्ता, तर आपले आमदार साहेब यांनी आमचं अर्जंट दक्षता घेऊन साहेबांनी अर्जंटने अर्जंट दोन्ही PA साहेबांना धाडून एवढ्या पाण्या पावसात आणि आमची दक्षता घेतली आणि रोडाला सुरुवात झालेली आहे. ह्या साहेबाचे आम्ही दादाभाऊचे आणि यांचे कोटी करोडोनं त्याचे आभारी आहे. तरी लय आमची दैन होती गोर गरिबाची सगळ्याची, तरी साहेबांनी आमचं काम केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद, साहेबाचे आभारी आहे काही कोटी कोटी. आणि साहेबाचेच आहे आम्ही आणि कधी आणि जिंदगीभर भाऊचेच राहणार आहे, दादा भाऊचे. आणि आहेच जुने कार्यकर्ते आणि सोबत आहे आमच्या दादासोबत बी. कल्याण काळेनं बी काहीच केलं नाही.
हां, काय परिचय आपला दादा, बोला.
गणेश सुरसे, धावडा. आम्ही आमचा बऱ्यापैकी दिवसांपासून हा स्मशानभूमीचा रस्त्याचा मार्ग प्रलंबित होता, तरी आमच्या गावातील युवकांनी बऱ्यापैकी त्याचं आंदोलन करून त्याचा पाठपुरावा केला होता. तो रोड आधीचाच मंजूर होता, परंतु काही कारणास्तव तो बंद होता. परंतु आदरणीय आमदार साहेबाच्या आम्ही सांगण्यावरून आणि सगळ्यांनी त्याला हे करून आणि सर्वात मोठा आपलं पत्रकार बंधू आणि ZEE India यांचं देखील आभार आहे की त्यांनी हा पाठपुरावा लावून धरला आणि आज आमचा हा फार मोठा रस्त्याचा मार्ग प्रलंबित होता, तो आमदार साहेबाचे खूप खूप धन्यवाद. येथील शेतकऱ्यांचे सर्वात मोठे आभार आहे की त्यांनी या रस्त्याला कोणीच हे केलं नाही की या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला सर्वांनी संमती दिली आणि सर्वांनी हा सर्वांच्या हितासाठी हा रस्ता होता. तरी सर्वांचे ZEE 24 तासचे, विशेष करून आमदार साहेबाचे, या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि ह्या रोडला महत्वाच होईल अशी अपेक्षा करतो.
शेतकरी बांधव. काय परिचय आपला?
मी कौस्तुभ नानासाहेब देशमुख. खूप दिवसापासून आमची माननीय आमदार साहेब संतोष पाटील दानवे यांना विनंती होती की मारुती मंदिर बंगशीवाडीपर्यंत रस्ता बनवण्यात यावे. आम्ही अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता. भाऊंनी आम्हाला 8 दिवसाची मुदत दिली होती. भाऊंनी 8 दिवसाची मुदत पाळली, शब्द दिलेला पाळला. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्याला यश आले आणि शेतकरी बंधूंच्या सर्वांनी मिळून आमची मागणी पूर्ण केली, त्याबद्दल ZEE इंडियाचे मनापासून धन्यवाद.
मी दिनेश विठ्ठलराव देवकर. आज आमच्या धावडा गावामध्ये मारुती मंदिर ते स्मशानभूमी 33 या पाणंद रस्त्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांच्याकडे आमच्या गावातील या शेतकऱ्यांनी व गावकऱ्यांनी मागणी केली होती की आमचा हा जो रस्ता आहे हा अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि अतिशय चिखलमय रस्ता आहे. यातून शेतकऱ्यांना जाण्यासाठी पावसाळ्यात खूप अडचणीचा सामना करावा लागतो. तर तुम्ही आम्हाला हा रस्ता पाणंद रस्ता आणि सिमेंटीकरण करून द्यावा, जेणेकरून हिंदू स्मशानभूमीकडे जाताना एखादा व्यक्ती जर वारला तर त्याला आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टीची दखल माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी घेतली. मध्यंतरीच्या काळात हे काम मंजूर होतं, परंतु काही कारणास्तव हे काम चालू होण्यास विलंब झाला. परंतु काही तरुणांनी या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला होता, तर त्यांचीही समजूत या ठिकाणी माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी काढली आणि 8 दिवसाची मुदत या ठिकाणी दिली होती. या 8 दिवसाच्या मुदतीमध्ये काम या ठिकाणी आज चालू झालेलं आहे. आणि ZEE India 24 Taas या वृत्तवाहिनीने या आंदोलनाची व या कामाची या शेतकऱ्यांची मागणी लावून धरली होती व या कामाला प्रसिद्धी दिली होती. त्या ZEE India 24 तासच्या प्रसिद्धीमुळे सुद्धा या ठिकाणी या कामाला लवकर सुरुवात झाली, त्याचा फायदा झाला. मी हे काम चालू केल्याबद्दल माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांचे व ZEE 24 Taas India यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आता शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी समाधान व्यक्त होतं आहे की लवकरात लवकर हा रस्ता तयार होऊन एक अतिशय चांगल्या प्रकारचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे.